चंदुकाका सराफ अँड सन्सनं सोलापूरच्या वैभवात भर घातली आहे, असे गौरवोद्गार माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी काढले आहेत.
गुरुवारी अठरा जानेवारी रोजी सात रस्ता इथं Chandukaka Saraf and sons private limited यांच्या सोलापूर शाखेच्या उद्घाटन प्रसंगी सुशीलकुमार शिंदे बोलत होते. यावेळी श्री सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीचे अध्यक्ष धर्मराज काडादी, खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी, तसंच आमदार विजयकुमार देशमुख, आमदार सुभाष देशमुख, आमदार प्रणिती शिंदे, आमदार सचिन कल्याण शेट्टी, माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे, माजी नगरसेवक किसन जाधव, नागेश गायकवाड, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख मनीष काळजे, राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे अध्यक्ष राजेंद्र कांबळे, राजाभाऊ सरवदे, चेतन नरोटे, दूध संघाचे संचालक सुरेश हसापुरे, अरविंद दोशी, सुकुमार शहा, मनीष शहा, चंदुकाका सराफचे चेअरमन किशोरकुमार जीनदत्त शहा, संचालिका नेहा किशोरकुमार शहा, संचालक सम्यक किशोरकुमार शहा, निकेत फडे, शीतल पाटील, डॉक्टर अनिकेत कुंभोजकर, प्रियांका कुंभोजकर यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी पुढे बोलताना सुशीलकुमार शिंदे म्हणाले की इतके दिवस सोलापूरला छोटं शहर म्हणून ओळखलं जात होतं, पण आता सोलापूरची ओळख ही आधुनिक विकसित शहर म्हणून होऊ लागली आहे. ज्वेलरी क्षेत्रात संपूर्ण महाराष्ट्रात आपली ओळख शुद्धता, विश्वास, पारदर्शकता, नाविन्यता आणि चोख व्यवहार याद्वारे निर्माण केलेल्या Chandukaka Saraf and sons private limited यांनी इथं भव्य शोरूम साकारून सोलापूर नगरीच्या वैभवात भर घातल्याचे गौरवोद्गार माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी काढले. सोलापूर आणि बारामती यांचा ऋणानुबंध Chandukaka Saraf and sons private limited यांच्यामुळं अधिक घट्ट होणार आहे. सोलापूरकर चंदुकाका सराफ यांना उत्स्फूर्त प्रतिसाद देतील असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. यावेळी चंदुकाका सराफ अँड सन्सचे चेअरमन किशोरकुमार शहा म्हणाले की बारामतीचं शुद्ध सोनं आता श्री शिवयोगी सिद्धरामेश्वरांच्या पावन नगरीत सुरू करताना आम्हाला विशेष आनंद होत आहे. संपूर्ण महाराष्ट्रात ग्राहकांशी विश्वासाचं नातं पिढ्यानपिढ्यापासून जतन करत चंदुकाका सराफ यांनी आजपर्यंत सुवर्ण वाटचाल केली आहे. सोलापूरकरांचे आणि आमचे नाते अधिक दृढ होईल अशी ग्वाही त्यांनी दिली.
आज शिंदे साहेबांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे आणि माननीय श्री अरविंद दोशी सपत्नी ते उद्घाटनाला हजर होते आणि भव्य दिव्य उद्घाटन आज त्यांच्या हस्ते पार पडलेले. आमच्या Chandukaka Saraf and sons private लिमिटेडचं बारा सोलापूरमध्ये भव्य उद्घाटन झालेलं आहे व सोलापूरवासियांसाठी आम्ही सेवेत रुजू झालेलो आहे. तसेच दिनांक अठरा ते एकवीस पर्यंत आम्ही तेरा ऑफर मोठे ठेवलेले आहेत. त्यामध्ये बारा बाईक व एक फोर व्हीलर आहे. तरी याचा अवश्य या संधीचा सर्वांनी लाभ घ्यावा व मी सर्वांना विनंती करतो की आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. एकदा सर्वांनी सदिच्छा भेट आमच्या शोरूमला द्यावी ही नम्र विनंती.
शुभारंभानिमित्त एकवीस जानेवारीपर्यंत विविध ऑफर्स देण्यात आल्या आहेत. यामध्ये एक महिंद्रा एक्स यू व्ही आणि बारा ज्युपिटर बाईक अशी तेरा बक्षिसं जिंकण्याची संधी सोलापूरकरांना मिळणार आहे. तसंच पंधरा हजारांवरील खरेदीवर सोन्या चांदीचं नाणं भेट देण्यात येणार आहे. शुभारंभाच्या या सुवर्ण क्षणांचे साक्षीदार होण्यासाठी तसंच यानिमित्त आयोजित अनेक आकर्षक योजनांचा लाभ घेण्याचं आवाहन सोलापूरकरांना चंदुकाका सराफ अँड सन्सचे चेअरमन किशोरकुमार जीनदत्त शहा आणि संचालक सम्यक किशोरकुमार शहा यांनी केलं आहे. अधिक माहितीसाठी अठरा शून्य शून्य दोनशे सदुसष्ट पंच्याऐंशी पंचावन्न या टोल फ्री क्रमांकावर संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलं आहे.